आपण बघणार आहोत 12 महिन्याचे 12 व्हिडिओ आणि महिना आहे मार्च. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला धमाकेदार स्टॉक मिळणार आहेत, ते बघायचे आहेत आपल्याला. आणि याच्यातून 4 व्हिडिओची अपडेट सुद्धा मिळणार आहे, ज्या व्हिडिओला आपण दिलेच नव्हते पण ते टेलिग्रामला दिलेले होते. व्हिडिओ स्किप न करता बघायला सुरू करा, खूप चांगल्या लेवलला आपल्याला टार्गेट्स मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, EQUITYBAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण ज्या पद्धतीनं अनालिसिस केलेलं आहे, खूप चांगले लेवल आपल्याला प्रॉफिट सुद्धा मिळालेले आहेत. ते सुरुवातीला प्रॉफिट काय मिळालेले आहेत ते पण आपण बघून घेऊया आणि त्याच्यानंतर आपले पुढचे व्हिडिओ सुरू करूया. आणि हे जे जे लोकांनी घेतलेले असतील त्यांना कुठे होल्ड करायचं, कुठे ठेवायचं आहे हे तुम्हाला बघावंच लागेल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे पूर्णपणे व्हिडिओ स्किप न करता बघण्याचं काम, बरोबर? हे काम तुम्ही पहिलं करायचं आहे. सुरुवात बघूया, इरकॉन पासून केली होती. इरकॉन 15% झालेला आहे, सी इन्फो 5% झालेला आहे, एरिस लाईफस्टाईल 5% झालेला आहे, आयशर मोटर 10% झालेला आहे. मी अपडेट करायला विसरलेलं होतं, ते सुद्धा आता मी करून टाकतो. त्याच्यानंतर बघू शकता आपण अलेक्ट्रा ग्रीनटेक 59%, इंडिया सिमेंट ट्रिगर झाला होता, 5% डन झालं होतं, त्याच्यानंतर अपडेट करायचं राहिलं. मुथूट फायनान्स झालेला होता, पण त्याच्यानंतर मी CTC काढायला सांगितला. BEML 15% पूर्ण, 27% झालेला आहे टोटल. ज्या लोकांना ट्रिल करता येतो असेल त्यांनी शेवटचे 30% ठेवायचे, ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या मध्ये मी शिकवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये थोडंसं जास्त व्हिडिओ मोठा होईल, याच्यामुळे मी इथं रिस्क मॅनेजमेंट शिकवणार नाही. पण रिस्क मॅनेजमेंट तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला जायचं आहे 1 ते आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ, तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्णपणे रिस्क मॅनेजमेंट समजू शकते. NTPC, Bajaj Finserv, Can Fin Home, Union Bank, Coprage, SBI, ABBचं 15% पूर्ण टार्गेट झालेलं आहे. आणि ज्या लोकांना हे समजलं, टेलिग्रामला मी डिटेल टाकलेले आहे. जे लोक आता टेलिग्रामला नाही त्यांना भेटलेले नसणार. आज जे आपल्याबरोबर व्हिडिओ बघत असतील त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला टेलिग्रामची लिंक पाठवतो. म्हणजे ऑटोमॅटिकली येणाऱ्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि जायचंय तुम्हाला जॉईन करायला स्विंगमध्ये, आणि त्याच्यामध्ये बघायचंय तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेड करायचे. पण त्याच्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ बघणं गरजेचं आहे, कारण आपण हे कॉल का घेतो, कशासाठी घेतो, इथून प्रॉफिट का मिळेल हे पूर्णपणे मी शिकवलेलं आहे. पुढे जाऊया. अवंती फीड 10% झालेला आहे, नारायण हृदयाला 10% झालेला आहे, हिंदुस्तान एनर्जी फक्त 5% झालेला आहे, REC 10% झालेला आहे, गोदावरी 15% झालेला आहे, PDS 10%, Finolex cable trigger झालेला नाही. आणि आत्ता लास्ट महिन्यामध्ये जे दिले होते ते बरेचसे जास्त कॉल होते.
ऍक्सिस बँकेचं 5% झाले. नारायण हृदयाला पुन्हा दिलेला आहे, पण तो ट्रिगर झालेला नाही. 1400च्या वरती पाहिजे होता, अजून तो ट्रिगर झालेला नाही. NHPC trigger झालेला आहे. राईट्सचं आजच्या आज 10% झालेला आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले पण 10% आज झालेले आहे पूर्ण. जिंदालवरचे 10% सुद्धा झालेले आहेत. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे ते पण आपण बघून घेऊया. पुढे जाण्या अगोदर आज आपल्याबरोबर जे चॅनलला नवीन जॉईन झालेले आहेत, व्हिडिओ बघत असले आणि सर्वांनी व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही, लोकांच्या पर्यंत शेअर करायला विसरायचं नाही. असेच चांगले व्हिडिओ जसं तुम्ही बघणार तसं तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना ते पोहोचलेच पाहिजेत आणि ही तुमची जिम्मेदारी आहे. मित्रांनो पुढे जाऊया. सुरुवातीला एक छोटंसं मी सांगतोच, कारण बऱ्याचशा लोकांना तो प्रॉब्लेम होणारच. समजा तुमच्याकडे 1 लाखाची अमाऊंट आहे तर ती 5 मध्ये डिवाइड करा. 1 लाख डिवायडेड 5, बरोबर. आणि येणारा जे 20,000 आहे त्या 20,000ला तुमचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकनी डिवाइड करा. त्याची प्राइस एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, कालच मी MRPL दिला होता, तो दिला होता 220 ला, बरोबर. या 220नी या 20,000ला तुम्हाला डिवाइड करायचं. येणारे स्टॉक तुम्ही घ्यायचे आहेत. हे तुम्हाला आता समजलं आणि बाकीचं सर्व समजण्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओ बघायचेच आहेत, ते मी तुम्हाला आता डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे, बरोबर. आता पुढे जाऊया, सुरुवात करूया टेलिग्रामची. हे आहे टेलिग्रामचं फक्त स्विंग काम करणारं टेलिग्राम. नंतर हे आहे ऑप्शनचं आणि हे आहे कॉमन, ज्याच्यामध्ये आपण इंट्राडे पण करतो, स्विंग पण करतो, सर्व करतो, बरोबर. तर फक्त स्विंग करणारे या ग्रुपमध्ये आहेत आणि इथं मी सर्व काही देत असतो. 10% बुक राईट, 21% बुक, 63% बुक, 9.8 म्हणजे आज होणारच झालं, बरोबर. अशा पद्धतीनं हे खूप चांगल्या पद्धतीने MRPL दिलेला आहे, NTPC दिलेला आहे. मी इथे टाकत असतो, आपल्या लेवलला मिळालेला आहे, घेऊन टाका. मग हे तुम्हाला बघायचं आहे. ते बघा MRPL, Jindal world हा 392ला 436चा हाय मारला, 10% झालेले आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही चांगले पैसे कमवू शकता, हे नक्की झालेलं आहे. आणि त्या पद्धतीने तुम्ही आता इथून पुढे काम करायला हरकत नाही. आता बघूया पुढे आपल्याला करायचं काय आहे. एक आहे NTPC. NTPC trigger झाला आपल्याला कुठून? NTPC जो ट्रिगर झालेला आहे तो झालेला आहे 30 वर. मी तुम्हाला दिला होता 30 वर, बरोबर. आता इथे जवळजवळ तुमचे हे 10% बुक झालेले आहेत, 5%, 4%, 3.5. मला बऱ्याच जणांनी विचारलं की सर मी आता हा घेऊ का? मी म्हटलं एवढा जर वरती गेलाय तर तुम्हाला इथे एक छोटीशी अमाऊंट टाकू शकता तुम्ही, आणि जर का तो पुन्हा एक रिट्रेसमेंटला आला तर पुन्हा रिट्रेसमेंटमध्ये तुम्ही थोडीशी अमाऊंट टाकू शकता. एकत्र इथे पैसे टाकायची तुम्हाला गरज नाही, री इंटर करायचं असेल तर. ओके, आता या स्टॉकचं पुढचं जे टार्गेट आहे 5%, 10%, 15%, 5%, 10% आणि 15%. इथे बघू शकता तुम्ही हे 5% झाले. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जायचं आहे 10% आणि त्याच्यानंतर 15% जायचं. इथपर्यंत तुम्ही 15% जाणार. त्यावेळी बुक कसं करायचं तुम्हाला माहिती आहे. इथं काढायची आपली क्वांटिटी 30%, त्याच्यानंतर इथे काढायची उरलेल्यामधून 50% आणि उरलेले 15% आपल्याला SL drill करत घेऊन जायचं आहे. आणि SL drill ज्यांनी केला त्यांना खूप चांगले पैसे मिळू शकतात. SL drill कसा करायचा सर्व काही त्या व्हिडिओच्या मध्ये शिकवलेलं आहे. आता पुढे जाऊया, जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन हा सुद्धा आपला ट्रिगर झाला. ट्रिगर झाल्याच्या नंतर बघा टार्गेट सुद्धा खूप चांगल्या लेवलला नाही. ग्लेनमार्क फार्मा जो आहे 920 वर. त्याच्यानंतर इथे मला वाटते 5% टार्गेट. ग्लेनमार्क मी कुठे दिला होता ते बघतो पहिला. ग्लेनमार्क वरती आपण बुक केलेले आहेत तर ते किती आहेत मला फक्त बघायचे आहेत. SL 910, 920, 935चं टार्गेट होतं, बरोबर. ट्रिगर झालेला आहे आणि तुम्हाला हे 5% 972चं पहिलं टार्गेट असणार आहे. 972चं पहिलं टार्गेट, तोपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये थांबायचं आहे, बरोबर. याचा तुम्हाला SL लावायचा जो आहे तो SL तुम्हाला लावायचा आहे 885च्या आसपास. आता जर का 885 ला जर तुम्हाला याच्या खाली एक दिवस कॅन्डल जर का क्लोज झाली तर मग मात्र आपल्याला निघायचं आहे, क्लोज करायचं आहे, बरोबर. काही जणांचे मी SL सांगणार आहे, काही जणांचे SL सांगणार नाही, कारण ज्यांचे SL सांगणार नाही त्यांना काढायची गरज नाही, ज्यांचे SL सांगणार आहे त्यांचे SL ला ते क्लोज करायचं आहे. असे काही रिस्की स्टॉक असतात त्यांचा मी SL सांगतो. MRPL आता याच्यामध्ये सांगण्यासारखं काही उरलेलंच नाही, कारण यांनी टार्गेट आपल्याला दिलेलं आहे जवळजवळ 68.31% याला सोडून देऊया. कोटक महिंद्रा, कोटक महिंद्राला बाईंग दिलेला आहे 1685 ला आणि हा कालच दिलेला आहे 1680 आणि 1685. आता इथून 5% तुम्हाला कुठे मिळणार आहेत, तिथे तुम्ही पहिलं टार्गेट तुमचं इथं असणार आहे 5%, म्हणजे 1760च्या आसपास तुम्ही 5% इथे प्रॉफिट बुक करू शकता. याला सुद्धा एसएल लावायची तुम्हाला गरज नाही. आता जिंदाल वर्ल्ड, जिंदाल वर्ल्ड मध्ये आपण 391 ला बाईंग केलेली आहे. 391 वरून आपल्याला टार्गेट मिळालेला आहे 15%, जवळजवळ 14.29, 15%. आता याच्यामध्ये तुम्ही पुन्हा जर एंट्री घ्यायची असेल तर एक छोटीशी रिट्रेसमेंट जर का आली तुम्हाला 310 315 पर्यंत, 410 415 पर्यंत तरच करा, तोपर्यंत करू नका, बरोबर. त्याच्यासाठी मी दुसरे देणारच आहेत व्हिडिओ. आता इथे विप्रो ट्रिगर झाला, जसा ट्रिगर झाला त्याच्यानंतर 545 46 पर्यंत गेला आणि खाली आलेला आहे. तुम्ही इथं पुन्हा याच्यामध्ये एंट्री मारू शकता, याला एसएल लावायची गरज नाही. एसएल जर लावायचाच असेल तुम्हाला असं वाटलंच तर मला पर्सनली SMS करा, मी तुम्हाला सांगेल. पण शक्यतो 352 वरून आपण ज्यावेळी खरेदी केला आपल्याला खूप चांगल्या लेवलला 80 75 80% मिळालेले आहेत आणि त्याच्यानंतर तो ब्रेकआउट होता, त्यामुळे ब्रेकआउट झालेल्या स्टॉकवरती एसएल लावायची गरज नाही. ओके, आता नवीन एक स्टॉक आपल्याकडे आहे CG power. CG power मध्ये बघा हा एक मोठा ब्रेकआउट आहे 504च्या वरती. जर का 504च्या वरती ट्रेड करायला लागला तरच याच्यामध्ये आपल्याला एंट्री मारायची आहे, तोपर्यंत एंट्री मारायची नाही. CG power 504 close झाला पाहिजे. डेली बेसला संध्याकाळी 3 वाजता बघा तरी चालेल, सकाळी 11 वाजता बघा. 11 वाजता जर का तुम्ही घेतला आणि संध्याकाळी जर का तो 504च्या वरती नाही गेला तर तुम्ही क्लोज करा. कसं होतं त्या दिवशी मग तुम्ही चुकून घेतलेला आहे तर तुम्ही लॉस बुक करायला हरकत नाही, कारण तुम्ही एक रिस्क म्हणून तो घेतलेला असतो, बरोबर. पण 504च्या वरती ज्यावेळी क्लोज होणार, एक 2-3 दिवस अजून जर क्लोज झाला तर अजून चांगल्या लेवलला तुम्हाला वरती टार्गेट मिळणार, 5%, 10%, 15% जसं मी सांगतोय. HDFC AMC बघा, HDFC AMC मध्ये इथे एक कॅन्डल बनली आणि तेवढंच मार्केट खाली सुद्धा आलं. आता हे कॅन्डल बऱ्याचशा मी शिकवले आहेत आणि त्याचे व्हिडिओ युट्यूबमध्ये आहेत, तुम्ही ते बघून घेऊ शकता. आता इथे एक मोठा सपोर्ट आहे.
या सपोर्टमध्ये ते सारखं तुम्हाला येणार आणि इथे थांबणार, बरोबर. आता तुम्हाला जर का बाय करायचं आहे, HDFC AMC आहे त्या प्राइसला बाय करायचं आहे आणि तुम्हाला 3681चा हा SL लावायचा आहे. 3681 म्हणजे 3680चा लावा आणि तुम्हाला बाय करायचा आहे हा 3785च्या वरती, म्हणजे 100 पॉईंटचा SL ठेवू शकता तुम्ही आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. याच्यामध्ये कदाचित एखाद्या दिवसामध्ये सुद्धा प्रॉफिट मिळत असतं, त्यामुळं खूप तुम्हाला अलर्ट राहावं लागेल, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा गॉडफ्रे फिलिप्स हा आपण बाईंग दिलेला आहे, आपल्या युट्यूबला व्हिडिओ पडलेला आहे 2020ला, 2020 वरती बाय केली आणि आता तो चालू आहे 48% प्रॉफिट देतोय. तर आपल्याला इथे जर का एंट्री मारायची असेल, गॉडफ्रे फिलिप्स मध्ये एंट्री मारताना बघा या लेवलच्या मध्ये तुम्हाला एंट्री मारायची आहे. ही जी एंट्री लेवल आहे तुमची 2925 आणि 2877 ला एक वेळ जर खाली रिट्रेसमेंट आला येणार आणि त्याच्यानंतर तुम्ही घ्या आणि मग तुम्ही चांगल्या लेवलला पैसे कमवू शकता. आता जिथं हाय आहे त्याच्यावरती समजा क्लोज झाला, आजचा हाय काय आहे 3011, म्हणजे 3015च्या वरती जर का क्लोज झाला तर तुम्हाला वरती बाय करून जायचंय. पण 3015च्या वरती जर क्लोज नाही झाला आणि जर का तुम्हाला 2925, 2925च्या खाली येऊन जर का 2880च्या वरती आणि 2925च्या मध्ये आहे तर तुम्हाला तिथं बाय करायला हरकत नाही. आता पुढचा एक स्टॉक आपण अजून घेणार आहोत, तो स्टॉक आहे टायटन. टायटन मध्ये बघा एक डेली ब्रेकआउट मिळाला चांगला आणि इथे एक आपल्याकडे बनतोय पॅटर्न आणि म्हणून मी आज याला घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जो पॅटर्न आहे हा जर का पॅटर्न ट्रिगर झाला तर तुम्हाला चांगल्या लेवलला इथे पैसे मिळणार आहेत. तर हा ट्रिगर कुठे झाला पाहिजे, आजचा जो हाय आहे आज तुम्हाला ट्रेड नाही करायचा आहे, तुम्हाला सोमवारीच करायचा आहे. 3746 आहे, म्हणजे आजचा जो पण हाय असेल 3746च्या वरती जर का आज क्लोज राहिलं तरी सुद्धा तुम्ही काम करू शकता. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वेळ रिट्रेसमेंट येते, ती रिट्रेसमेंट आहे 3700च्या आसपासची, म्हणजे 3700 आणि 3746च्या मध्ये तुम्ही बाय करा. इथून पुढे तुमचं टार्गेट खूप चांगल्या लेवलला पुढे मिळू शकतं.
5%, 10%, 15%च्या आसपास तुम्हाला प्रत्येक वेळी टार्गेट घेत जायचंय आणि अशा पद्धतीने तुम्ही काम करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्या शिकण्यासारख्या, त्या मी 5च्या व्हिडिओच्या मध्ये सांगितलेल्या आहेत. कारण व्हिडिओ आज मला अजून एक बनवायचा असल्यामुळे मी फक्त हे तुम्हाला ओव्हरऑल दिलेले आहेत टार्गेट्स आणि लेवल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघितला असेल, धन्यवाद. आणि आज आमच्याबरोबर जे कोणी नवीन जॉईन झालेले आहेत त्या सर्व मित्रांना असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.